सोयाबीन काढणीनंतर तूर या पिकामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे याचबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सर्व शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवा. शेतकरी मित्रांनो, तूर या पिकामध्ये ज्यावेळी आपलं सोयाबीन काढणी होऊन जातं, आता माझ्या पाठीमागे बघितलं तर आमचं सोयाबीन काढायचं आहे, परंतु ज्या शेतकरी बंधूंनी तू जे आहे ते सोयाबीन काढणी झालेली आहे आणि अशातच आपल्याला तूर या पिकाकडे नियोजन व्यवस्थित पद्धतीनं करणे फार गरजेचे आहे. तर आपल्याला 2-3 गोष्टी या ठिकाणी लक्ष देणे गरजेचे आहे. सोयाबीन काढणीनंतर तुम्हाला लगेच लगेच तुमचं तूर या पिकामध्ये रोटावेटर फिरून घ्यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर रोटावेटर आपल्या तूर या पिकामध्ये फिरून घेतला तर व्यवस्थित पद्धतीनं जमिनीची जी आहे ती उलथापालथ होईल आणि चांगल्या पद्धतीचं जमिनीमध्ये एरिएशन होईल आणि एरिएशन झाल्यामुळे तुमच्या तूर या पिकाला वाढण्यासाठी अधिक चालना मिळेल. हे एक नंबरचं कार्य आपल्याला करून घ्यायचं आहे. 2 नंबर आपल्याला काय करायचं आहे की तूर या पिकाला खत व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. खत व्यवस्थापनामध्ये फॉस्फरस, जास्त फॉस्फरस घटक असणारं खतं आपल्याला तूर या पिकाला खालून द्यायची आहे. ज्यामध्ये काय काय घेऊ शकतो तर तुम्ही 18-46-0 म्हणजेच DAPचा वापर करू शकता, ज्यामध्ये चांगल्या पद्धतीचं मोठ्या प्रमाणात फॉस्फरस आहे. एकरी एक बॅग जर तुम्ही दिली तर अतिशय उत्कृष्ट असं तुम्हाला या ठिकाणी तूर या पिकामध्ये झाडाला फांद्या आणि फुटवा काढलेला पाहायला मिळेल. ते नाही मिळालं तर 14-35-14चा एकरी एक बॅग वापर करू शकता. हे देखील अतिशय उत्कृष्ट असं फॉस्फरस घटक असणारं खत आहे, याचा देखील वापर एकरी एक बॅग करू शकता. सोबतच तुम्हाला सल्फर या ठिकाणी टाकायचं आहे. सल्फरचा वापर यासाठी आपल्याला करायचा आहे की हे द्विदल असणारं पीक आहे, त्यामुळे द्विदल पिकामध्ये सल्फरची मोठ्या प्रमाणात गरज भासते आणि अशातच आपल्याला सल्फरचं प्रमाण जे आहे ते एकरी 10 किलो आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या तूर या पिकामध्ये सल्फर टाकल्यामुळे चांगल्या पद्धतीचा आपल्या दाणाभरणीसाठी मदत होते आणि तूर या पिकाचं उत्पादन देखील वाढण्यासाठी हे मदत करतं. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला खत व्यवस्थापन झालं, सोबतच आपल्याला आपण रोटावेटर देखील याच्यामध्ये करून घेतलं. त्याचनंतर आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे. हे फवारणी कशासाठी राहील तर हे चांगल्या पद्धतीचा फांद्या फुटवा कशा पद्धतीने काढता येईल त्यासाठीची फवारणी आहे. आता या फवारणीमध्ये काय घ्यायचं आहे, कारण काय या फवारणीमध्ये जास्त काही घ्यायचं नाही आहे, जास्त फुटवा आणि जास्त फांद्या निघायला पाहिजे, जेणेकरून जास्त फुटवा आणि जास्त फांद्या म्हणजेच उत्पादनात वाढ असा त्याचा अर्थ होतो. त्यासाठी आपल्याला प्लॅक्रोबुटाझोल घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं एखादं प्लांट ग्रोथ रेग्युलेटर घ्यायचं आहे. त्याचं तुम्ही विद्युत घेऊ शकता सुमिटोमो कंपनीचं, किंवा तुम्ही टाबोली घेऊ शकता सुमिटोमो कंपनीचं. अशी अनेक प्रकारची बाजारामध्ये आहे. प्लॅक्रोबुटाझोलचा वापर 5 मिली प्रतिपंप असा करायचा आहे आणि चांगल्या पद्धतीनं तूर या पिकामध्ये आपल्याला चांगला फुटवा, चांगल्या फांद्या हे काढलेल्या दिसतील. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं 2 ते 3 गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला नक्कीच तूर या पिकामध्ये चांगल्या पद्धतीचे फायदे, चांगल्या पद्धतीचा फुटवा, चांगल्या पद्धतीचं उत्पादनात वाढ देखील नक्की पाहायला मिळेल. अशाच पद्धतीच्या शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी नक्कीच आपल्या Helping Farmer YouTube channel subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.